नमस्कार तुम्हा सगळ्यांना. तर आज आम्ही आलो वडवणीत मालकांची गाडी घेऊन, है ना हो?
दवाखान्यात गाडीला तपासाय आणली. कारखान्यापासून गेलो सहा महिने, तिला काय तपासली नाही. आता एकदा तपासली पण कारखान्याला जास्त बघायचं का?
तपासायला व्हायला काय तिला काय लेकर होणार का सांगायला लागला तिला काय व्हायला लागले तिथं दुखायला सांगा, काहीतरी सांगा.
अरे बाबा ती हे व्हायला की दुखायले ना, दुखायले तिचं हँडल हालेले.
ते तपासायचं तपासायचं म्हणल्यावर ते म्हणते कुणाला तपासायचं, कसं कळायचं त्यांना?
मालकीन लय माग बोलायली बघा, खाली चिमटा गेला, पुढच्या गोळ्या गेल्यात आणि लाका लाका हाललं की म्हणते तुम्हाला गाडी हाना यायना झाली. आता आता बघा बरं, मागं बसून येते.
मी महाग बसलेली असे तरी मला माहिती होत आहे की गाडी बिघडली म्हणून. हे रोज चालवते तरी त्यांना माहिती होत नाही. बोला की आता.
गाडी बिघडली का मी बिघडलोय म्हणून म्हणतीस, मग कशी म्हणतीस
नाही नाही तुम्ही नाही बिघडलाय. <laughs> गाडी व गाडी बिघडली त्यांना म्हणते मी रोज गाडी खडखड वाजायला लागली मालक.
तूच म्हणायलीस कसं तुम्ही हाना यायना, तुम्ही बिघडलात का काय, गाडी इकडे तिकडे डोलायली
मग तसं तर म्हणावं लागेल ना, गाडी डुलायला लागल्यावर माणूस म्हणेनच ना.
म्हणतानाच मी दवाखान्यात आणली गाडी. म्हणलं मी बिघडलो का गाडी बिघडली नेमकं बघावाच.
तर आज का नाही आम्ही आणली या गाडी नीट करायला. तिला एकदा पाऊस पडला होता आणि त्याच्यामध्ये पाणी साचलं होतं, तेव्हा नीट करून नेली त्या भयाकूनच आम्ही. तर त्याच्यावर लई दिवसाला आम्हाला गाडी नीट करायचा म्हणजे त्या भयाकडून
आईल आईल बघ ना ते किती कसं राहिलंय, लागली सांगायला तर काळ जर झाले.
लई दिवस लय दिवसांनी म्हणलं नीट करायला जावं म्हणून नीट करायला आणली आम्ही गाडी. तर त्यांना दाखवली तर I L P L सगळंच काळं झालंय. तर पूर्ण ब्लॉग बघत राहा. आम्ही गाडी अजून का नाही चांगली करून नेणार आहे. आमची जुनी लक्ष्मी आहे आणि तिला काय आम्ही सोडणार नाहीत काय नाही. तर चला पूर्ण ब्लॉग बघत राहा.
काय झाले बघा बरं गाडीला पाट सगळं ढिलं झालं तिथं, लाका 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 हालायली. अहो मालकी लय बोलत हो, लाका लाका हालायले कुठून हायले म्हणून. आता लाका लाका गाडी हाना येईना तुम्हाला आता तुमचं म्हातारं म्हणते आता काय करावं काय मिळत नाही बाबा. सर्व्हिसिंग घ्यायला लागतं. तिला आहे नाही कारखान्यापासून सर्व्हिसिंगला आली ती. लय भान वाजत बघा ते घरी गोळ्या गेल्या का सगळ्या? चिमटा दिला ना चिमटा
कोणसट गेलं कोणसट.
काय त्याच्यात काय हे टाकावं लागतं?
गोळ्या गोळ्या खरे खरे.
हो हो अरे पडलेत का त्याच्यानेच म्हणलं कसं लाका लाका हालाय काय तिच्याकडे बघितलं नाही किंवा कारखान्यापासून
होऊन जाते होऊन जाते समजा ओके होऊन जाते.
तिने ते कुठं दम काढायला
जुनी गाडी नाही.
बंद पडत त्या दिवशी साईडला लावून ठेवायची, लावून ठेवायची त्या दिवशी बंद पडत
नाही की म्हातारी होत नाही काम केलं.
नाही तिला सुरू ठेवायची, तिला पोटाला घाल.
गाडी लय भारी.
वायर हलायला म्हणून काका काटके घातले तर पोराई.
दाबा लागतो काय काटक्या टाकल्या
हे ह्या पिनाकाची निसटले बघा, त्या ह्या पिनाकाची निसटले
हरण्याच्या
खलास झाले काळ झर.
सर्व्हिसिंगला आली, सर्व्हिसिंगला.
हम्म. चुर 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 वाजत येऊ त्याच्यात हे सप्लाय व्हाय ना, काय व्हायलंय त्याच्यात तेल सप्लाय व्हायला तिथून या कुलप कार्पोरेटर काय म्हणतात कार्पोरेटर
आता तुम्ही सांगितलं ना डॉक्टरला दाखव आणली या,
नाही दुखायले म्हणून विचारते ना डॉक्टर, त्याच्यामुळे सांगायले काय दुखायले
सांगा त्यांचे काय अडचण आहे काय.
असं आहे का?
काय दुखायले
सांगावं लागते डॉक्टरला, सांगायची गरज नसते, पेशंटला बघितलं की लक्षात यायला पाहिजे.
नाही विचारते.
लय गाडीचा खिळगा खिळगा चालू केलाय बरं,
सर्व्हिसिंग सर्व्हिसिंग हे ह्याला सर्व्हिसिंग म्हणते ते.
हा त्याचा श्वास
त्याला संरक्षण म्हणतात काय?
का केलं आपण मशीन काम केल्याबद्दल केली का सर्व्हिसिंग आईल बदल नुसतं.
घ्यायचा आहे ते. होय श्वास घ्यायचा आहे काय किती
संपलं का त्याचं काम? संपलं का त्याचं काम?
हम्म श्वास
नाही नाही
खराब झालं का चांगलंय?
चांगलं आहे का बरं आहे?
धुवा लागतं ह्याला, हे धुवून बसावं लागतं, त्याला सर्व्हिसिंग म्हणते.
धुवूनच आणावं लागतं त्याला.
असं होय.
हम्म.
करा आता काय काय करायचं, तिची चांगली झाली पाहिजे बरं का. तिने आम्हाला कुठं वाटात उभा केलेलं नाही एवढं तिचं हे होऊन बी,
नाही आपल्याला खावा वाटत उभा केलं नाही
तिला चांगलीच बनवून द्या आता ठकाटक. पण खिळगा खिळगा तिच्या पोटातलं ते तुम्ही ते पोटात बाजूला उपसून काढलं ना काय,
जाळी नळ टाकून
नवी टाकता फाटली
फाटली ना सगळीच ती. बसवा नवच
नऊ दिवसाभर
बसवा मग, काय त्याला धुयची हे गरज आहे का?
लय दिवस झाले त्याला.
का धुवावं लागतं तरी बी?
ती जाळी धुवा लागते ना.
जाळी धुवावं लागती खरं.
नऊ टाकून देऊ नाही.
टाका ना
हम्म. नऊ टाकून
सगळं फाटून गेलं यान.
हे माणसाच्या कसं नाकाला लावते तसला हे.
म्हणजे गाडीच्या नाकाला लावलं का?
हा तसं नाकाला लावायचं.
गाडीचं नाक बरं पोटात आहे तिच्या.
गाडीचं फुफ्फुस आहे ते, फुफ्फुस गाडी.
फोपूस आहे फोपूस.
फुफ्फुस, हा तसं म्हणलं तर आहे बाय, फुफ्फुस म्हणलं तर आहे. आता म्हणलं नाक आहे म्हणल्यावर काय, नाक काय पोटात लावलं काय?
दवाखान्यात कसं दव दवाखान्यात कसं माणसाच्या तोंडाला लावते ते
हम्म, हे गाडीचं फुफ्फुस म्हणायचं.
हा बरं आहे.
तसं आहे.
आणि हे काय काळीच काय हे?
काळे आहे काळे. हो ते राहिले की हा हे काळे गॅस.
हे काय काळीच आहे काय? <laughs> सहज घ्या.
ऑक्सिजन म्हणायचं ऑक्सिजन.
ऑक्सिजन घेते तिथूनच.
हम्म.
हा
हम्म.
आता लय मोठी खोल खोल फिटिंग करावं लागती काय?
हे सर्व्हिसिंग करायला
हा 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 करा करा आता काय करायचं तर करा, चांगली करा.
तिथून चावला तिकडं चावला.
नाव आहे बाबा.
नवा श्वास आणला त्याचा भैया, नवा श्वास आणला.
हम्म. हा एअर क्लीनर, त्याला एअर क्लीनर पंच म्हणते त्याला. एअर क्लीनर पंच,
हा हा काय म्हणतात मला काय माहित,
काय म्हणते
एअर क्लीनर पंच.
मला नाही येत. <laughs> मला येत नाही त्याच्यामुळे मी ते लक्ष देत नाही. हे बी धुवून घेतलं ना,
हा.
एअर किन्नर पंच,
तुम्हाला येत आहे का म्हणा.
एअर किन्नर पंच.
हा म्हणलात म्हणलात, बरं आहे, भारी आहे.
मग ध्यानात ठेवतो ना, तुला नाही आलं तर मला तर
तुम्हीच म्हणा, ध्यानात धरा. मला नाही ध्यानात धरायची काय.
झालं झालं.
खिळे बारकुले बारकुले खिळे हे नट पडल्यावर एखादा नट नट हरपल्यावर मग काय करतात बरं?
दुकानातून आणायचं, दुकानातून आणायचं
हा
दुकानावर आणायचं.
दुकानामधून आणायचे आणि त्याचे पैसे पुन्हा
पैसे नाही लागत त्याचे.
आपण द्यायचं.
पैसे लागत नाहीत त्या, त्याचे पैसे लावित नाहीत ते तरी बरं आहे.
हे नाही लागत आम्ही पैसे
नाही तर मग सगळं बारकुले बारकुले नटाचे बी पैसे आमच्याकडेच लावायचे म्हणले तर काय खरं नाही.
नाही लागत.
हरपायचं तुम्ही ना आमच्याकडे पैसे लावायचे.
रोजच्या गिऱ्हाईकाला नाही लागत आम्ही.
रोजच्या गिरायकडे नाहीत लावित. आणि नवीन आलेल्या
नवीनला सुटीत नाही आम्ही.
नवीनला सोडित नाहीत. नाही मग हे चुकीचं आहे बरं. तुमच्याकडून हरपल्यावर तुम्हीच भरायला पाहिजे बरं ते.
हरपले आम्ही टाकतो ना.
हां हरपल्यावर हा तर आमच्याकडून हरपल्यावर असलं की मग ते टाकायला मग घ्यायचे आमच्याकडून पैसे.
नाही हात त्यांच्याकडून हात पहिले कसं टाकते
मग तुम्ही तुमच्याकडून हरप असं असते का?
आमच्याकडून हरपले काय घेतो पैसे आम्ही.
आणि आम्हाला कसं कळून आमच्याकडून हरपले का तुमचं खोलता नाही तुमच्याकडून हरपल्यावर मग
नाही, आम्ही नवा आणायला लय लक्ष येतं तुमच्या.
असं होय. बरं आहे ना मग. आता ते आईल बी टाकायचं असेल ना नवं ना?
आणि नवं टाकायचं.
बोलता बोलता गाडी झाली बी नीट. आता नवं तेल टाकलं की दोन तीन महिने बघायचं काम नसेल का?
हा, दोन दोन तीन महिने तो बघायचं काम नाही आपलं.
का चले चलू ना वर
सगळे नाही. अडीच हजार किलोमीटर चालते ह्याच्यात.
खरं पोट भरून टाका मग.
तेवढं तेवढं लेवलच असते पोट भरून वाले.
लेवल असती होय.
लेवल आहे तुझ्या पोटाच्या वर खाल्ल्यावर कसं होईल
मग तेल कसं दोन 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 लिटर तीन तीन लिटर टाकतात
ते वेगळं, हे पो पोटात लागले वरचं काय ना
असं आहे होय. मग मला वाटलं त्या लिटर सारखं टाकायचं काय की तेलासारखं. तेल कसं दोन लिटर तीन लिटर टाकतात मग तसं ते दोन डबके टाकायचे सहा महिने बिनभर. तसं नाही जमत
चालू चालू तरी होईल का तुझं?
एवढंच लागते त्याला.
खरं.
गॅस टाकलं का मग गाडी गरम होते, बरोबर बाहेर निघत.
हा असं होते का?
ते मधला मशीन मधलं घासू नाही म्हणून ते आयला.
बरोबर.
एवढं पोट भरतंय ते. आपल्याला नाही काय काल जीवन एकाल भर गॅस झालं तर कसं होतं तसं सिस्टीम असते.
हा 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 हो
हा.
भैया हे हरणा आहे ना, हरणा चांगला टाका बघा. हरणा कवाय गळून पडत या गाडीला. हरणाच नसतंय आमच्या आमच्या मालक गाडीच्या मागं अशी बारकुशी गाडी ती दमाने चाललेली गाडी असली का नाही, हरणा नसल्यामुळे कवर बी दोन दीड घंटा त्या गाडीच्या मागे चलत येतं. चांगला टाका, वाजला पाहिजे. टिटीट करून वाजून बी दाखवा बरं का. वाजला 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 वाजला. <laughs> असंच पाहिजे आता त्यांना रोज बी म्हणते कवा बी हरणा वाजवा किंवा ते म्हणते हरणाच नाही गाडीला.
लाईव्ह जायचं.
<laughs> आ
तुम्हाला डायरेक्ट इंस्टा लाईव्ह जायचं होय.
कशाला
फाटा नाही वाजायला लागले, इंस्टा लाईव्ह जाऊन दाखवायचा.
मग काय पुण्याच्या लोकांना बघितल्यावर ते देतात का? पुण्याच्या लोकांना बघितल्यावर ते देतात का शर्ट आम्हाला?
देते ना. हॅलो.
<laughs> झाली का नीट? कुठं कुठं खिळे नट पडलेले सगळं घेतले का गोळा करून तिला टाकले का?
हा, बसा करा चालू.
चक्कर फिकर नका मारायचं, जाऊ चक्कर कर मारायचं. नग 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 जायचं आपल्याला, मला बी यायचंय. नग नग. तर झाली आमची गाडी नीट. आता वर्षभर आम्ही झालो बिनघोर. तर किती पैसे गेले मालकांनी नाहीच सांगितले, पण गपचिप टाकून दिले. चांगले नाही म्हणलं तरी एक दीड हजार रुपये लागले तिला. झाले का? खुश झाले काय? काल सकाळी चालते गावातून चक्कर मारून, मला दिले नाही, त्या गाडीला दिलेत पैसे मालकाने आमच्या.
तू येते का चक्कर मारू?
हो मी मारते ना चक्कर, द्या माझ्या हातात, तुम्ही माझ्या संग चला, मग तर दोघं संग जाऊ.
बस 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 चल.
झालं झालं, चला चला. तर आजचा ब्लॉग कसा आला तर आमचा नक्की सांगा.